आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंधाणे येथे भर दिवसा बिबट्याने धुमाकूळ घातला असून या बिबट्याचा वनविभागाने त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान बिबट्याने सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनियुक्त संचालक मनोहर दयाराम बिरारी यांच्या पाळीव प्राण्यांवर भर दिवसा बिबट्याने हल्ला करत एक बोकड जागीच ठार केला आहे. त्यामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. यामुळे मनोहर बिरारी यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. अनेक वेळा कंधाणे येथील भागडा डोंगर पायथ्याशी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या घराजवळ झाला आहे. अनेक वेळा बिबट्याच्या परिसरातील शेतकऱ्यांना दर्शन झाले असून परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहेत. सध्या शेतकरी पेरणीपूर्व जमिनीची मशागत करत असून बिबट्याच्या मुक्त संचारामुळे शेतीची कामे करायची की नाही अशा मनस्थितीत शेतकरी आहेत. त्यामुळे सटाणा प्रादेशिक वनविभागाने त्वरित या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच वनविभागाचे अधिकारी यांनी सदर घटनेचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भामरे, कंधाणे.
मनोहर दयाराम बिरारी, राहणार कंधाणे. मी बऱ्याच दिवसापासून कंधाणे गावात या भागडा डोंगरच्या पायथ्याशी राहतो. इथं बिबट्यांचा वावर भरपूर प्रमाणात आहे. माझे मागे पण एक म्हैस, लहान पारडू असं 2-3 वेळेस हे बिबट्या उचलून घेऊन गेलेला आहे. आणि आज पण दिनांक 4/6/2025 रोजी गट नंबर 729 आमच्या राहत्या मळ्यातून 6 वाजता बिबट्या दिवसा येतो आणि हा बोकड, हा जो दिसतोय हा बोकड, याला उचलून माझ्यासमोर घेऊन चाललो होतो. मी पळत गेलो त्याच्या मागे आणि ते सोडवलं, पण तो जागेच त्याने ठार केला. तर वनसंरक्षण खात्याने या बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा. आज दिवसा जर प्राण्यांवर हल्ला होत असेल तर मानवींनासुद्धा त्रास झालेला आहे. हा एवढा त्रास सोपा नाही आहे. दिवसा फिरणंसुद्धा मुश्किल शेतामधून होत आहे. याकडे वन विभागाने गांभीर्याने लक्षात घ्यावं आणि या जे जंगली प्राणी आहेत यांच्यावर काहीतरी बंदोबस्त करावा.